विशाल थोरवे कोरशीट घ्या पटकन.
आणि या ठिकाणी
झालेल्या कुस्तीची कोरशीट.
आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच, त्याचबरोबर माजी जिल्हा क्रीडा अधिकारी शरद कचरे सर यांचे बंधू भैया कचरे सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
संपलेल्या कुस्तीमध्ये ऋषिकेश लहांगे विजयी. चला गुरुराज पाटील लाल, सारंग पाटील निळा.
राजू गायकवाड यांना विनंती करतोय, कृपया आपण कचरे सरांचा सन्मान सत्कार करावा.
या कुस्तीनंतर तयार राहायचंय सत्यम जाधव अहिल्यानगर लाल, प्रज्वल चड्डुके चंद्रपूर निळा.
चालू कुस्तीनंतर Shrikant Shegar Latur red costume, Sunny Phulmale Beed blue costume तयार राहा.
चालू कुस्तीनंतर जय पाटील ठाणे ग्रामीण red costume, Aditya Khatal Ahmednagar blue costume.
झालेल्या कुस्तीमध्ये प्रेम पाटील कल्याण विजय. Shrikant Shegar Latur red costume, Sunny Phulmale Beed blue costume. चला दोन्ही मल्ल. श्रीकांत शेगर, श्रीकांत शेगर, सनी फुलमाळी बीड, सनी फुलमाळी बीड.
Shrikant Shegar हातवर कर. सनी फुलमाळी. चालू कुस्तीनंतर Jeet Bhoir Thane red costume, Jayesh Patil Jalgaon blue costume तयार राहायचंय.
सतीश मुंडे, सचिन मुंडे कुस्ती लावाय, त्यांना बाजूला करा. एक मिनिट स्टॉप. टीव्ही समोर बसलेले बाजूला व्हा सगळे. टीव्ही समोर जे बाजूला व्हा. Stop stop stop.
शून्य चार.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लू कॉस्ट्यूम विशाल शिळेमकर पुणे विजय. जय पाटील ठाणे रेड कॉस्ट्यूम पहिला पुकार. आदित्य खताळ अहमदनगर ब्लू कॉस्ट्यूम पहिला पुकार. आदित्य खताळ हातवर कर. जय पाटील ठाणे ग्रामीण, जय हातवर कर जय पाटील.
सत्यम जाधव रेड कास्टूम मध्ये चला.
यानंतर
प्रज्वल चट.
सोहम कुंभार कोल्हापूर रेड कॉस्ट्यूम, चंद्रावर गणवर.